कांताबाईंचं वय झालं होतं, त्यामुळे त्यांना काही काम करणं जमत नव्हतं. तरी त्यांना जमेल तेवढं काम करून त्या सुनबाईला मदत करू लागत होत्या. दीपा सासूबाईंचा खूप रागराग करायची. तिला सासूबाई त्यांच्यासोबत राहायला नको होत्या, त्यामुळे ती सासूबाईंना खूप त्रास द्यायची. एक दिवस कांताबाई सुनबाईला म्हणाल्या, दीपा, मला खूप भूक लागली आहे, जेवायला देतेस का? तेव्हा सुनबाईने कांताबाईंना शिळं जेवण जेवायला दिलं. तेव्हा त्या सुनबाईला विचारतात की सुनबाई, हे जेवण शिळं आहे का? कधीचं जेवण तू मला दिलं आहे, याच्या वासाने मला कसं तरी होत आहे. कांताबाई घाबरत घाबरत त्यांच्या सुनेला दीपाला म्हणाल्या. तेव्हा त्यांची सून रागाने म्हणाली की जे दिलं आहे ते गप खा, नाहीतर हे सुद्धा जेवण भेटणार नाही. जर तुम्हाला खायचं नसेल तर खाऊ नका, तशाच उपाशी झोपा. आज आम्ही यांच्या एका मित्राच्या घरी चाललो आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडून जेवण करून येणार आहोत आणि फ्रीजमध्ये हेच जेवण होतं आणि ते तुम्हाला मी दिलं आहे. आता तुम्ही जास्त बडबड करू नका, माझ्या जायच्या वेळेस माझा मूड खराब करू नका, नाहीतर मी तुम्हाला उपाशी ठेवेन. दीपा आपल्या सासूला एवढा दम देऊन बोलत होती की बिचाऱ्या कांताबाई घाबरल्या आणि शांत बसल्या. त्यानंतर कांताबाई तिथून उठल्या, पाणी पिल्या आणि शिळं जेवण उचललं आणि घराच्या बाहेर नेऊन फेकलं. तिथे गेल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्या घराच्या पाठीमागच्या बाजूला बसल्या आणि विचार करत होत्या की मला पण काय झालं आहे काय माहीत, या वयात मला सारखी भूक लागत आहे. पहिलं तर मी किती उपवास करत होते तेव्हा भूक लागत नव्हती, कारण त्यावेळेस माझं शरीर मजबूत होतं. पण आता तर छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी रडत बसते आणि सारखी भूकसुद्धा लागत आहे. हे म्हातारपण कसले कसले दिवस दाखवणार आहे देव जाणे. त्या तिथेच खूप वेळ बसल्या होत्या. त्यांचा मुलगा रुपेश दीपाला म्हणाला, दीपा, आपण आईला सुद्धा सोबत घेऊन जाऊ, आई घरी बसून कंटाळत असेल. तेव्हा दीपा म्हणाली की आईने तर मगाशीच जेवण केलं आहे, त्यामुळे त्या येऊन तिथे काय करणार आहेत. त्यांना खूप भूक लागली होती आणि त्यांना भूक सहन होत नाही, म्हणून मी त्यांना मगाशीच जेवण दिलं आहे. तुमची आई म्हणाली की मी तुमच्यासोबत येणार नाही, मी घरीच बरी आहे. आता माझे वय झाले आहे, त्यामुळे माझे आता सारखे पाय दुखतात. कदाचित त्या त्यांच्या खोलीतच असतील, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब करू नका. चला, आपल्याला उशीर होत आहे, ते आपली वाट बघत असतील. तेव्हा रुपेश म्हणाला की मी जरा आईला भेटून येतो, ती सोबत येत आहे का नाही तिला एकदा विचारतो. आपल्या बायकोचं बोलणं न ऐकताच रुपेश आतमध्ये गेला. त्याच्या मागे मागे दीपा पण कांताबाईच्या खोलीमध्ये गेली, पण कांताबाई कुठेच नव्हत्या. रुपेश म्हणाला की अगं दीपा, आई कुठेच नाही, आई कुठे गेली आहे? तेव्हा दीपा रागातच बोलते की तुमची आई मला सांगून जाते का की त्या कुठे चालल्या आहेत ते? तुमच्या आईला खाल्लं पिल्लं की सारखं फिरायचं वेड आहे, कुठेतरी मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसल्या असतील.
अहो रुपेश, चला की आता, आईला शोधण्यात वेळ कशाला वाया घालवताय? असं पण तुमच्या आईला कुठे येण्याचा मूड नसतो. रुपेशने आईला सगळीकडे पाहिलं पण त्याला आई कुठेच दिसली नाही. त्यानंतर रुपेश आपल्या बायकोला दीपाला आणि त्यांच्या छोट्या मुलीला गौरीला घेऊन गेला. थोड्या वेळाने कांताबाई घराच्या आतमध्ये आल्या. कांताबाई आपल्या मुलाला काही सांगून त्यांना त्यांचं आयुष्य खराब करायचं नव्हतं. त्यांना वाटत होतं की माझे आता थोडेच दिवस राहिले आहेत, त्यामुळे कुणालाच काही त्रास द्यायचा नाही, कसं तरी हे दिवस घालवायचे असा त्यांनी विचार केला. कांताबाईंनी पाहिलं होतं की त्यांच्या बहिणीच्या घरी असंच सासू सुनेचे भांडण होत होते, त्यामुळे त्यांच्या मुलाने कंटाळून आत्महत्या केली होती. आणि त्यांनी एके ठिकाणी ऐकलं होतं की आईचं आणि बायकोचं भांडण पाहून त्या मुलाला अटॅकसुद्धा आला होता. असल्या बातम्यांमुळे आपल्या मुलाला काही सांगण्यासाठी कांताबाई घाबरत होत्या. त्यांना वाटत होतं की आपल्यामुळे आपल्या मुलाला कोणती समस्या निर्माण होऊ नये. त्यामुळे कांताबाई गुपचूप सुनेचा त्रास सहन करत होत्या. त्यांचा मुलगा रुपेश त्यांची खूप काळजी करत होता, पण त्याच्या पाठीमागे त्याची बायको आपल्या आईचा छळ करते आहे या बाबतीत त्याला काहीसुद्धा माहिती नव्हतं. एक दिवस कांताबाईची सून दीपा तिच्या मैत्रिणीच्या घरी जाणार होती. त्यामुळे तिने सकाळचा नाश्ता केल्यानंतर दुपारचे जेवण काहीच बनवले नव्हते. पण सासूला काय जेवायला द्यायचं हा प्रश्न तिच्या पुढे आला. मग तिने रात्री राहिलेली शिळी भाकरी आणि दोन दिवसापूर्वीची फ्रीजमध्ये ठेवलेली वांग्याची भाजी आपल्या सासूबाईला खायला दिली. भाकरी खायला देण्याच्या आधी तिने ती भाकरी गरम केली व भाजी तशीच दिली. ती भाकरी गरम केल्यामुळे एवढी कडक झाली होती की त्यांना तुटतसुद्धा नव्हती. तेवढ्यात कांताबाईची नात बॉल खेळत असताना तिचा बॉल हा कांताबाईच्या खोलीत आला, म्हणून ती बॉल घेण्यासाठी आजीच्या खोलीमध्ये गेली. तिने आजीकडे पाहिलं तर आजी शिळी भाकरी आणि दोन दिवसाची शिळी भाजी खात आहे. हे पाहून गौरी पळत पळत आपल्या आईकडे गेली आणि म्हणाली की आई, तू आजीला शिळं जेवण का दिलं आहे? अगं भाकर तर किती कडक आहे, आजीला खाण्यासाठी त्रास होत आहे आणि ती वांग्याची भाजी दोन दिवसापूर्वीची आहे, कारण ती भाजी आपण परवा केली होती ना, मग आजीला शिळं जेवण का देत आहे? त्यावर आपल्या मुलीला या प्रश्नाचं काय उत्तर द्यायचं हे दीपाला समजत नव्हतं. त्यामुळे तिच्या तोंडात जे उत्तर आलं ते तिने आपल्या मुलीला प्रेमाने सांगितलं. गौरी बाळा, तुझ्या आजीला ताजं जेवण पचत नाही. तुझ्या आजीला शिळी भाकरी आणि शिळी भाजी हेच जेवण त्यांच्या आरोग्यासाठी योग्य आहे आणि त्यांना जर मी गरम जेवण, ताजं जेवण दिलं तर त्यांना ते पचत नाही आणि मग त्यांची तब्येत खराब होते. शिळं जेवण दिल्यावर त्यांची तब्येत खराब होत नाही. आणि असं पण तुला माहीत आहे ना, जेवण वेस्ट करत नाही आपण, त्यामुळे मी ते जेवण तुझ्या आजीला देत असते आणि तुझ्या आजीला सवय आहे असं जेवण खाण्याची. आणि तू बाळा अजिबात काळजी करू नकोस. त्यानंतर गौरी खेळण्यासाठी निघून गेली.
आपली मुलगी अजून प्रश्न न विचारता खेळायला गेली, त्यामुळे दीपाने मोकळा श्वास सोडला. पण तिला या गोष्टीचा अंदाज नव्हता की जी तिने तिच्या मुलीला गोष्ट सांगितली होती ती गोष्ट तिने तिच्या बालमनावर कोरली गेली. लहान मुलांना जर आपण काही सांगितलं तर ते मुले खूप सिरियसली घेतात, त्या गोष्टी सिरियसली करतात. गौरी नेहमी पाहत होती की तिच्या आजीला तिची आई शिळं जेवण देते. तिच्या आजीला कधी चांगलं जेवण भेटत नव्हतं. त्यामुळे गौरीला आता कळालं होतं की म्हातारी माणसं फक्त शिळं जेवण जेवतात आणि त्यांच्या आरोग्यासाठी हे जेवण योग्य आहे असं गौरीला वाटतं. एके दिवशी दीपाच्या माहेरी भावाच्या मुलाचा वाढदिवस होता. त्यामुळे त्यांनी सगळ्यांना पार्टीसाठी जेवणासाठी इन्व्हाइट केलं होतं. दीपाच्या घरापासून तिचं माहेर हाकेच्या अंतरावर होतं. त्यामुळे रुपेश आपल्या आईसोबत, बायकोसोबत आणि मुलीसोबत सहपरिवार दीपाच्या माहेरच्या घरी गेला. ती लोकं घरच्या घरी पार्टी करणार होती, त्यामुळे फक्त घरातील माणसेच तिथे उपलब्ध होती. संध्याकाळच्या डिनरच्या तयारीत त्यांनी आधीच करून ठेवली होती, कारण पाहुणे आल्यावर थोडा वेळ गप्पा मारता येतील म्हणून. गप्पा मारल्यानंतर त्यांनी केक कापला व त्यानंतर सगळेजण जेवायला बसले. जेवणामध्ये व्हेज बनवलं होतं. गौरीच्या मोठ्या मामीने ताटामध्ये बनवलेले सगळे पदार्थ वाढले होते. सगळ्या पाहुण्यांना त्यांनी जेवायला बसवलं होतं. गौरीही तिथे होती आणि गौरी खूप लक्ष देऊन पाहत होती. तिने सुद्धा हे पाहिलं की तिच्या आजीच्या म्हणजेच कांताबाईंच्या ताटामध्ये सुद्धा हे सगळे पदार्थ ताजे ताजे वाढलेले होते आणि तिने पाहिलं की त्यांची छोटी मामी एका ताटामध्ये खरकटं टाकण्यासाठी चालली होती. तेवढ्यात गौरी तिच्या छोट्या मामीला म्हणाली की मामी, तुम्ही शिळं अन्न कुठे घेऊन चालला आहात? तर छोटी मामी म्हणाली की बाळा, हे जेवण शिळं झालं आहे, त्यामुळे याला बाहेर टाकण्यासाठी चालली आहे. तर गौरी तिच्या मामीला म्हणाली की मामी, इथे एवढी म्हातारी माणसे आहेत तरी पण हे जेवण वेस्ट का करत आहात? मामी, तुम्हाला म्हाताऱ्या माणसांची काळजी घेता येत नाही का? हे शिळं जेवण तुम्ही आजी आजोबांना द्या आणि अजून हे माझ्या आजीला सुद्धा हे शिळं अन्न द्या. असं पण हे म्हातारी माणसं आहेत, त्यांना शिळं जेवण पचतं, तेव्हा त्यांच्यासाठी हे योग्य जेवण आहे. तेव्हा तिची मामी म्हणते, गौरी बाळ, हे तू काय बोलत आहेस? जे सगळे जेवण करत होते. गौरीचं बोलणं ऐकल्यानंतर सगळ्यांनी त्यांचं जेवण थांबवलं आणि सगळे आश्चर्याने एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. आता दीपा मनातल्या मनात खूप घाबरली होती. तेव्हा रुपेश गौरीला म्हणाला की बाळा, तुला हे कोणी सांगितलं? तेव्हा दीपाला असं वाटलं की गौरी आता आपले नाव सांगेल, म्हणून ती पटकन मध्येच म्हणाली की अहो, ही अजून बारीक आहे, तिला बोलायचं काय कळत नाही.
काही पण बोलत असते. सगळेजण जेवण करून घ्या, तिच्याकडे लक्ष देऊ नका. पण तेवढ्यात गौरी म्हणते की आई, मी काही पण बोलत नाही, जे तू मला सांगितलं होतं तेच मी सांगत आहे. तेव्हा ती घाबरून रुपेशला म्हणते की अहो जाऊ द्या, तुम्ही तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तेव्हा गौरी म्हणते की आई, तुला वाटत असेल की तू जे सांगितलं ते मी विसरली आहे, पण तसं नाही, माझ्या अजून पण लक्षात आहे. पण आई, तू मला जे पण शिकवले ते मी लक्षात ठेवते, कारण मी खूप हुशार आहे. तेव्हा कांताबाईच्या पण लक्षात आलं की त्यामुळे ते गौरीला मध्येच म्हणाल्या की बाळा, असं बोलायचं नाही, शिळं जेवण जेवलं की सगळ्यांचीच तब्येत खराब होते, तुला ऐकण्यात गैरसमज झाला असेल. तोपर्यंत गौरीची मोठी मामी गौरीला म्हणाली की हो बाळा, आम्ही खराब जेवण कोणाला सुद्धा देत नाही. पण गौरी म्हणाली की मामी, माझी आई तर म्हणते की म्हाताऱ्या माणसांना शिळं जेवण पचतं. ती म्हणते की म्हाताऱ्या माणसाने जर ताजं आणि गरम गरम जेवण खाल्लं तर त्यांची तब्येत खराब होते आणि ताजे जेवण तर फक्त आपल्यासाठीच असतं. त्यामुळे आई नेहमी आजीला शिळं जेवण देते. हो की नाही ना आई, मी खरं बोलत आहे ना? रुपेशने जेव्हा हे ऐकलं तेव्हा त्याला धक्काच बसला. दीपा पण आता कोणाच्या डोळ्यात डोळे घालून पाहू शकत नव्हती. तिने आपली मान खाली घातली. सगळ्यांना गौरीला काय सांगायचं होतं आणि काय बोलायचं होतं हे सगळं कळलं. गौरी तिच्या आईला म्हणाली की आई, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आता सगळे शिकले आहे आणि मी मोठी झाल्यावर, तू म्हातारी झाल्यावर तेव्हा पण मी तुला असंच जेवण देणार आहे. आपल्या मुलीच्या तोंडून हे बोलणं ऐकून दीपाच्या डोळ्यात आता अश्रू येऊ लागले. तिला कळतच नव्हतं की काय करावं. तिला वाटत होतं की इथून पळून जावं. रुपेशला दीपाचा खूप राग आला होता, पण तो आता सासरी होता, त्यामुळे त्याने त्याचा राग जरा दाबून ठेवला. पण हे सगळं दीपाच्या आईला सहन झालं नाही. त्यांच्या जागेवरून त्या उठल्या आणि दीपाच्या एक जोरदार कानाखाली लावली. मी हे काय ऐकत आहे आणि मी असले संस्कार तुझ्यावर केले आहेत का? मी तुला हे शिकवलं आहे का की तू तुझ्या सासूला खराब जेवण दे? अगं मूर्ख मुली, तुझा नवरा कमवून पैसे आणत आहे, मग तू घरी बसून तुझ्या सासूला पोट भरून जेवणसुद्धा घालू शकत नाही का? शी, किती घाण विचार आहेत तुझे आणि तू हे सगळं कुठून शिकली आहेस? दीपाची बोलतीच बंद झाली होती. तिची आई भरल्या डोळ्यांनी म्हणाली, दीपा, जर तुझ्या वहिनीने आम्हाला असं जेवण दिलं तर तुला कसं वाटेल? रुपेश म्हणाला की मला तर माहितीच नाही की माझ्या पाठीमागे माझ्या आईचे काय हाल करत होती. मी तुझ्यावर खूप विश्वास टाकला होता की तू माझ्या आईची चांगली काळजी घेत आहे, पण तू माझा आज विश्वासघात केला आहेस. दीपा रडायला लागली आणि म्हणाली की मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. जेव्हा मला स्वयंपाक बनवायचा कंटाळा येत होता तेव्हा मी सासूबाईला शिळं जेवण देत होती आणि हळूहळू मला हीच सवय लागली. मला वाटत होतं की शिळं जेवण वेस्ट होण्यापेक्षा ते जेवण सासूबाई खातील.
गौरी जेव्हा म्हणाली की तुला सुद्धा म्हातारी झाल्यावर मी असंच जेवण देणार आहे, तेव्हा मला माझी चूक कळाली की मी हे खूप चुकीचं करत होते. मी विचार केला नव्हता की असं केल्यामुळे गौरीवर वाईट संस्कार घडत आहेत. मी ह्यासाठीच जेवढी माफी मागू तेवढी कमी आहे, पण माफी मागण्याशिवाय दुसरं काहीही मी करू शकत नाही. बोलता बोलता दीपा मोठ्याने रडू लागली. घरामध्ये सगळ्यांचा मूड खराब झाला होता. त्यांना कोणालाच कल्पना नव्हती की आपल्याच परिवारामध्ये आपल्यामध्ये असणारा एक व्यक्ती म्हाताऱ्या माणसासोबत एवढी वाईट वागणूक करत असेल. गौरीला काही समजत नव्हतं की मी असं काय म्हणाले ज्यामुळे सगळे माझ्या आईला ओरडत आहेत आणि आजीने तिला कानाखाली सुद्धा मारली आहे आणि ती रडत पण आहे. त्यामुळे गौरी पण रडू लागली. रुपेशने गौरीला मांडीवर घेतलं आणि तो खूप प्रेमाने गौरीला समजावून सांगू लागला की बाळा, तुझी आई खूप मोठी चूक करत होती. म्हाताऱ्या माणसांना असलं शिळं जेवण द्यायचं नसतं. तुझ्या आईला कदाचित हे माहीत नसावं, त्यामुळे तुझ्या आईकडून एवढी मोठी चूक झाली. आजपासून तुझी आई सगळ्यांना ताजे आणि गरम गरम जेवण देईल, हो का? हो का नाही ग दीपा? हे ऐकल्यानंतर दीपाने पटकन आपले डोळे पुसले आणि हसत म्हणाली, बाळा, माझ्याकडून चूक झाली. मी तुझ्या आजीला शिळं जेवण देत होते आणि हे चुकीचं होतं. उलट तुझ्या आजीला ताजं आणि पौष्टिक अन्न द्यायला पाहिजे. यानंतर तू बघ, मी तुझ्या आजीला ताजं जेवण आणि पौष्टिक आहार देणार आहे. एवढं बोलल्यानंतर दीपा शांत बसली आणि आपली आई शांत बसली म्हणून गौरी पण जरा हसायला लागली. त्यानंतर गौरीच्या छोट्या मामीने गौरीला आतमध्ये नेले. त्यानंतर दीपाच्या आईवडिलांनी रुपेशकडे हात जोडले, जावई बापू, आम्हाला माफ करा. आम्ही आमच्या मुलीला चांगले संस्कार देऊ शकलो नाही. दीपाने जे पण केलं त्यासाठी आम्हीसुद्धा तुमची माफी मागत आहोत. कांताबाई मध्येच म्हणाल्या की अहो, तुम्ही दोघे मोठे असूनसुद्धा माझ्या मुलापुढे हात जोडून माफी का मागत आहात? दीपाने जे केले ते केले, आता त्यामुळे आपण रडत बसायचं नाही. जे झालं ते तिथल्या तिथे सोडून द्यायचं. त्यानंतर कांताबाई रुपेशकडे पाहत म्हणाल्या, हे बघ रुपेश, या कारणामुळे तुम्ही दोघं यापुढे तुमचं नातं खराब करून घेऊ नका. रुपेश आपल्या आईकडे पाहू लागला आणि त्याचे डोळे भरून आले आणि तो म्हणाला की आई, मला हे विसरण्यासाठी वेळ लागेल आणि हे सगळं दीपाच्या हातामध्ये आहे. यानंतर तुझ्यासोबत जेवढी चांगली वागेल तेवढा माझ्या मनातील हिच्याबाबत असलेला राग कमी होईल. आता आपण घरी जाऊ. मला आता काहीच खायचं प्यायचं नाही. गौरीची मोठी मामी म्हणाली की जर तुम्ही असंच न खाता पिता गेलात तर ते मला आवडणार नाही. तुम्ही काहीतरी खाऊनच जावं. गौरीच्या मामीच्या आग्रहाखातर सगळ्यांनी थोडं थोडं जेवण केलं. दीपाने विचार केला की यापुढे ती तिच्या सासूसोबत खूप चांगली वागणार आहे आणि त्यानंतरच दीपा आपल्या नवऱ्याच्या मनामध्ये जागा निर्माण करणार आहे आणि त्यामुळे जे पाप ती करत होती ते सुद्धा पाप तिचं कमी होणार होतं.
तर ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.